दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट बारा जुलै दोन हजार पंचवीस. उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा आता कमी करण्यात आलेला आहे. सकाळी आठ वाजता तो पंधरा हजार क्युसेक करण्यात होता, नंतर आता दहा वाजता तो दहा हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह अकरा हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडत आहे. भीमा खोऱ्यामध्ये पाऊस मंदावलेला आहे, मात्र आज उजनीवर पावसाची नोंद आहे. आज बारा मिलीमीटर पाऊस उजनी नोंदला गेला आहे. या पावसाळा हंगामात एकूण त्र्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर झालेली आहे. दरम्यान उजनीमध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती आता कमी होऊन अकरा हजार क्युसेक इतकी झालेली आहे. भीमा खोऱ्यात पाऊस मंदावल्यामुळे धरणांचे दरवाजे बंद करण्यात आले, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आता कमी होऊ लागलेली आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे चौदा पॉईंट अठरा टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे पन्नास पॉईंट बावन्न टी एम सी, धरण चौऱ्याण्णव पॉईंट तीस टक्के इतकं भरलेलं आहे. धरणातून सध्या मुख्य कालव्यात एकोणीसशे क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यात चारशे क्युसेक, दहिगाव योजनेकरता ऐंशी आणि सीना माढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान निरा खोऱ्यातही पाऊस मंदावला आहे. वीर धरणातून सोडण्यात पाणी बंद करण्यात आलं आहे. वीर धरण हे शहाऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे.